नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला एक भन्नाट किस्सा सांगायचा आहे. सध्या क्रिकेट जगात एकच चर्चा सुरू आहे, चेन्नई सुपर किंग्सने डेवाल्ड ब्रेविसला टीममध्ये घेताना खरंच नियमांचा Loophole वापरला का? कथा अशी की यावर्षी IPLमध्ये चेन्नईचा खेळाडू गुर्जपनीत सिंग दुखापतीमुळे बाहेर पडला आणि रिप्लेसमेंट घ्यायची वेळ आली तेव्हा दक्षिण आफ्रिकेचा तरुण धडाकेबाज Dewald Brevis याला संधी मिळाली. ऑक्शनमध्ये तो अनसोल्ड गेला होता. बेस प्राइस फक्त 75 लाख रुपये होती, पण अचानक मिड सीझनमध्ये CSKने त्याला साईन केलं. इथंपर्यंत सगळं नॉर्मल वाटत होतं, पण खरा ट्विस्ट आला तो आर. अश्विनच्या खुलाशामुळे. अश्विन म्हणाला की ब्रेविसच्या एजंटने थेट सांगितलं होतं, जर तुम्ही मला जास्त पैसे दिले तर मी चेन्नईला जॉईन करतो. म्हणजेच ब्रेविसने जास्त रक्कम मागितली आणि CSKने ती मान्य केली असं बोललं जात आहे. आता IPLचे नियम काय सांगतात ते बघूया. रिप्लेसमेंट प्लेअरला किमान त्याचा बेस प्राइस द्यावा लागतो आणि जास्तीत जास्त इंजर्ड प्लेअरचा कॉन्ट्रॅक्ट जितका आहे तितकंच देता येतं. गुर्जपनीत सिंगचा कॉन्ट्रॅक्ट 2.2 कोटींचा होता, त्यामुळे pro-rata पद्धतीने ब्रेविसला जास्तीत जास्त 1.10 कोटी मिळायला हवे होते. यावरच Aakash Chopra आपल्या व्हिडिओमध्ये बोलताना म्हणाला, जर खरंच CSKने 1.10 कोटींपेक्षा जास्त रक्कम दिली असेल तर त्याचा अर्थ पर्स लिमिट तोडली का? खरंच असा Loophole आहे का ज्यामुळे अंडर टेबल निगोशिएशन होऊ शकतं? आणि जर असं असेल तर बाकीच्या फ्रँचायझीसाठी हे योग्य आहे का? Aakash Chopra हा सवाल सध्या सगळीकडे चर्चेत आहे. चेन्नईकडून अजूनही कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही, BCCIकडूनही स्पष्टीकरण नाही, पण चाहत्यांमध्ये शंका वाढली आहे. काही जण म्हणतात CSKने नियम मोडलेले नाहीत, फक्त कॅल्क्युलेशन वेगळं आहे. तर काही जण ठामपणे सांगतात की या डीलमध्ये निगोशिएशन झालं आहे. आता पुढे काय होईल? जर खरंच जास्त पैसे दिले असतील तर BCCI चौकशी करू शकते. कदाचित पुढच्या सीझनमध्ये रिप्लेसमेंट रूल्स अजून कडक केले जातील. पण आता तरी सगळ्यांचा प्रश्न एकच आहे, चेन्नईने खरंच नियमांचा Loophole वापरला का, की ही फक्त एक अफवा आहे? हे प्रकरण आपल्याला एक दोन गोष्टी शिकवतं. IPLमध्ये फक्त मैदानावर नाही तर मैदानाबाहेरही किती मोठा गेम सुरू असतं. एका खेळाडूचा करार एका छोट्याशा निगोशिएशनमुळे संपूर्ण लीग चर्चेत येऊ शकते आणि या वेळेला ते झालं Chennai Super Kings आणि डेवाल्ड ब्रेविसमुळे.